कुठे जातो?
माहिती नाही तुला?
नाही.
मग कशी निघाली तयारी करून? माहिती नाही तर निघाली कशी तयारी करून?
लॉलीपॉप खायला.
अरे लॉलीपॉप. अरे, स्कूलमध्ये काय होतं आज, सांग मला.
स्कूलमध्ये
चिल्ड्रन्स डे सेलिब्रेशन. बिट्टूने केली मज्जा.
डान्स पण केली.
डान्स पण केली. चला, आज होता चिल्ड्रन्स डे, त्यामुळे तुम्हा सर्वांना चिल्ड्रन्स डेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आज चिल्ड्रन्स डे असल्यामुळे मी बिट्टूला अजिबातही कुठल्या गोष्टीसाठी नाही म्हटलं नाही. थोडंसं तिथे बसलो, पुढे आलं तर तिला पार्क दिसलं. मम्मी म्हणाली, चल तिथे जाऊन खेळूया आपण. तशी तर बिट्टू कुठल्या गोष्टीसाठी हट्ट करत आहे, फक्त चॉकलेट बिकलेट खाण्यासाठीच हट्ट करते. तिने पार्कचं म्हटल्याबरोबर मी तिला पार्कमध्ये घेऊन गेली.
मी इथे खेळते.
याच्यावर चढ.
नाही, तू ये.
हा, मी पकडते.
तू पण ये.
हो.
तू पण ये माझ्यासारखा.
हो, मी पकडते ना. चलो, आहे ना मी उभी. हे बॅग पकडलेली तुझी. चलो.
अरे कॉक्रोच.
चलो.
कॉक्रोच.
अरे, त्या कॉकरोचला जाऊ दे ना, तू पुढे चल. चलो, व्हेरी गुड, गुड गर्ल, चलो.
हात पकडून ना.
अरे झालं वर, घाबरायचं नाही, मी आहे ना.
नाही.
नाही घाबरायचं. वर चढ. इथे पकड आता, इथे पकड ना, इथे.
नाही.
हा, चल पकड. हा, चल ये.
नाही, खाली इथे.
अरे अरे, कशी घाबरते रे. अरे, मी पकडते ना.
नको, हात पकड.
तू नाही पडत, मी पकडून ठेवते तुला. असं घाबरून करशील तर तू कधीच कशी शिकणार नाहीस ग. एक मिनिट ते एका खेळण्यावर बसली नाही. या खेळणीवर बसू की त्या खेळणीवर, असंच तिचं सुरू होतं. एक मिनिट इथे झालं की मम्मी तिथे बसायचंय, तिथे मम्मी तिथे बसायचंय. साधारणतः अर्धा पाऊण तास मी तिच्यासोबत तिथे खेळली. मग थोड्या वेळाने तिच्या मैत्रिणीसुद्धा तिथे आल्या, मग मैत्रिणीसोबत ती खेळली. मग आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर तिच्याकडे खेळायला तिची डॉल दिली. मी आली किचनमध्ये. इथे धपाट्यांचं पीठ जाऊन मळून ठेवलेलं होतं. धपाटे म्हणजे जे रात्री जे वांगे बटाट्याची भाजी उरलेली होती, त्याला पिठामध्ये मिक्स करून त्याचे बनवले मी इथे धपाटे. मग बिट्टूला दिले थोडेसे चिप्स पण तळून.
मच्छर चावते.
मच्छर चावते?
हो, पाणी हे इथे फॅनला पाणी.
नाही बाबा, थंडी आहे. कुठे फॅन लावू?
इथं मच्छर.
नको बाबा रे. अरे, मला थंडी लागते ना मग. काय होते तुला?
गरमी.
हिला गरमी होते आणि आम्हाला थंडी लागते. काय खरं या मुलीचं. हिने आमचा थंडीने जीव घेणं लावलाय. लावलाय फॅन, कारण तिला मच्छर चावले की ती उठून डायरेक्ट फॅन लावते.
गेली बाबा. तर इथे झाली आहे मी तयार. माझी तर मुलांना काही आज घरी बनवायची इच्छा होती, पण मला आला होता कंटाळा. मग मी म्हटलं चला बाहेरच जाऊया. मी मुलांना अजिबातही बाहेर जायचंय सांगितलं नाही. आधी स्वयंपाक करून घेतला, त्यानंतर मी जेवण केलं, बिट्टूलाही जेवण भरवलं. मग मी तयारी केली. मुलांना म्हटलं चला तुम्ही पण तयारी करा. मुलं विचारत होते कुठं जायचंय. मी त्यांना म्हटलं आम को खा गुटली ना देख. बिट्टूसाठी मी कपडे काढून ठेवले बाजूला. त्यानंतर आरू म्हणाला मम्मी मला पण कपडे काढून दे. मी म्हटलं आता तरी जा बाबू, मोठा झालास, काहीतरी कर, स्वतःचे कपडे तरी चूज कर. म्हणाला तू देशील तर मी कपडे काढणार, नाही तर मी येणार पण नाही. मग काय त्याच्यासाठी एक शर्ट पॅन्ट काढून दिली. त्याच्या मागे थोडीशी बडबड पण केली, पण बडबड करून काहीच उपयोग झाला नाही. तो तर तो, हे किटकुलही त्याच्यापेक्षा काही कमी नाही. आता हिची मज्जा बघा ना तुम्ही. थांब, जाऊ नको.
टिंग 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 टिंग.
नेणार नाही, घरी ठेवणार टाइमपास केला तर. खाली उतर पटकन, पटकन उतर, आधीच वेळ झालेला आहे, नाही तर मी नेणार नाही. मग घरी राहू आपण, राहू दे. येतेस का तू?
हो.
राहू दे, आम्ही जातो, बाय.
नाही येत.
हा ये मग लवकर ये पटकन. आरू हिला यायचं नाहीये, हिला राहू देऊ आपण घरी.
नाही सर.
चल उतर खाली, पोणी टाकू दे पटकन, ये. ते बघ टाइमपास करत आहेस तू नुसता. किती वाजले? 8 वाजले. राहू दे, तू घरी राहा, आम्ही जातो, बाय तू.
नाही येत, नाही येत मी.
हा उतर खाली. किती टाइमपास करते ना बाबा हे. अरे पहिला पोणी तर थांब ना, डान्स नंतर कर तुझा. बघ बाबा किती तू हलतेस. राहू दे मग, मी घरी राहू देते तुला. आरू चल आपण जाऊया. हिला राहू दे, ही खूप डान्स करते ना, ही डान्स करेल घरी, आईला डान्स करून दाखव.
नका.
बघितलं, अशी तरी ही बिट्टू आहे, एक मिनिट शांत बसत नाही आहे, नुसतं किड्यासारखी कुडकुड कुडकुड करते. अशी हिची मस्ती बघून कधी कधी तसं वाटतं हिला दोन धप्पाटे द्यावं, पण काय करणार, धप्पाटे देऊन पण ऐकत नाही. म्हणजे आपलं जे हाताने मारणं आहे ना ते वाया जातं, पण ते तरी ऐकत नाही आपलं. तू घरी राह आता.
नाही.
अरे कोणी टाकायची राहिली. चला मग मुलांची तयारी झाली, आम्ही निघालो. आईला म्हणाली तू पण चल, पण आई म्हणाली मी जेवण केलं, आता मी येणार नाही, माझ्यासाठी पार्सल काहीतरी घेऊन ये. आणि चायनीज काही तर सासूबाई खात नाही, मुद्दाम मुलांना चिडवत होत्या त्या. जातोय आपण,
आपण कुठे जातो?
माहिती नाही तुला?
नाही.
मग कशी निघाली तयारी करून? माहिती नाही तर निघाली कशी तयारी करून?
लॉलीपॉप खायला.
अरे लॉलीपॉप खायला. तू काय खाणार?
मी छान लॉलीपॉप.
ओ पण तू तर जेवण केलं ना आता घरी, मग
हो. पाहिजे ना मला.
तरी पण पाहिजे.
मसवा टाकणार आहे मी.
बिट्टू म्हणते मला काहीच खायचं नाही, मी काहीच खाणार नाही, मी जेवण करून आले ना. लॉलीपॉप पण खायचं नाही.
हे काय खुल्लं ABC?
काय?
पाणीपुरी.
पाणीपुरी. तुला काय खायचंय?
पाणीपुरी.
पण आता तर तू म्हणाली मला काही खायचं नाहीये. फस गया ना.
कुठे भेटते?
मग पोचलो आम्ही त्या ठिकाणी ज्या ठिकाणी आम्हाला खायला जायचं होतं. तिथे गेल्यानंतर आम्ही ऑर्डर दिली होती बर्गरची. तिथे बसलो, बराच वेळ होता. तिथेही बिट्टूची मस्ती सुरू झाली. बिट्टूला ना खाण्यापेक्षा तर मस्तीमध्येच जास्त इंटरेस्ट असतो. घरी तर घरी, बाहेर फक्त मस्तीच. बराच वेळ थांबल्यानंतर मग आम्हाला आमचं ऑर्डर मिळालं बर्गर. आज म्हटलं अजिबातही कंजूशी करायची नाही, जे खायचे ते ऑर्डर करा. आणि मी आज एक गोष्ट केली, म्हणजे एक तर आम्ही एका ठिकाणी गेलो तर तिथेच खात असतो, पण आज मी पुढे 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 जात म्हणजे 4-5ही ठेले होते तिथे सर्व एक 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 आयटम ट्राय केला आणि खरंच सर्व आयटम आम्हाला आवडले. आज सर्वात जास्त खुश होतं तर तो म्हणजे आर्यन, कारण की सर्व जे आम्ही ऑर्डर केलं ते सर्व आरूच्याच पसंतीचं होतं. हो चलो, आईसाठी काय आणलं?
और ऐसा काही आणलंच नाही.
काहीच नाही आणलं आपण.
काहीच नाही आणलं. हसते लागे वरतोड करून.
आई म्हणून.
सॉरी आई. घरी आल्यानंतर आर्यन बघत होता मूवी आणि मी मेकअप रिमूव्हरनी जे लावलेली लिपस्टिक होती ती काढून घेतली. त्यासोबतच माझा स्किन केअर करून सुद्धा घेतला. मी स्किन केअर करत होती तेवढ्यात बिट्टू कधी धावत मिनूच्या रूममध्ये गेली मलाही माहीत नाही. थोडासा टाइमपास मीनू मम्मा सोबत पण केला. त्यानंतर मी तिला हॉलमध्ये घेऊन गेली. अशा रीत्या मुलांनी आज फुल एन्जॉय केलं. रात्रीचे 10:30 वाजले तरी पण बिट्टूची मस्ती तर काही अजून कमी झालेली नाही. आर्यन शांत बसलेला होता हे बघून काही तिला शांत बघत नव्हतं तरी खेटी घ्यायला आलीच, पण मी घेऊन जात होती तरीही मागे आली. नाही म्हणाली मी त्याच्याकडे जाणारच. बापरे, तुम्हाला माहितीये का आरूचे एवढे फ्रेंड, बिट्टूचे एवढे फ्रेंड तिथे भेटले. हो ना आरू, सांग कोण कोण होतं आईला?
एवढा मित्र होते बिट्टू होते डॉगी.
किती डॉगी?
5-6 डॉगी होते. बिट्टू त्यांना मित्र मानत होती.
आणि म्हणत होती माझ्या फ्रेंडला काहीतरी दे मम्मी खायला.
मला फॅन लावा.
आरू खायला दे माझ्या मम्मी माझ्या फ्रेंडला, अर्ध दे म्हणत होती माझं.
हा.
है ना बिल्लू, किती फ्रेंड्स होते तुझे?
दोघे.
तू तर म्हणाली माझे फ्रेंड आहेत ते.
नाही.
नाही, आता समजलं तिला.
आर्यनचे फॅन आहे ते.
ओ आरू समजलं रे तिला. आरू समजलं तिला मजा कुठं.
आर्यन.
अरे बापरे, बिट्टूची पागलपंती तर अशी सुरू राहणार आहे. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.